नमस्कार शेतकरी मित्रांनो, तुमचं आपल्या यूट्यूब चॅनेलवर सहर्ष स्वागत. तुम्हाला तर माहीतच आहे की आज वेळ अमावस्या आहे. तर वेळ अमावस्या म्हणजे काय, तर आपण आपल्या जमिनीची, आपल्या शेताची काळ्या आईची पूजा करतो, नैवेद्य दाखवतो, सर्व देवांना नैवेद्य दाखवतो. तर असंच आज आपण वेळ अमावस्या साजरी करणार आहोत. तर आपला व्हिडिओ शेवटपर्यंत पहा.
How are you feeling about game today?
Come to Brazil! Come and dance with the people! Come and smile with the people! Come to Brazil! We will fly on a beautiful plane to our beautiful country so you can lie on a beautiful beach. A beach!
मला जास्त हुरडा नाही आवडत.
ए पिलो.